खोटं बोलून नाव येत नाही, खोटं बोलून तू नाव आणलं आहेस. आम्ही डान्स बार चालवणार नाही, डान्स बार फोडणार आम्ही आहोत. योगेश कदमांनी जवळजवळ मंत्री झाल्यापासून 4 ते 5 डान्स बार बंद केले आहेत, स्वतः व्हिजिट देऊन, स्वतः व्हिजिट देऊन. आणि म्हणून हे ह्यांना खटकत आहे. विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं योगेश कदम सभागृहामध्ये उत्तर देत आहेत, यांनी अनेक वेळा प्रयत्न केले, त्यांना कल्पना नव्हती की ramdas kadamचा मुलगा इतक्या अशा पद्धतीनं सभागृहामध्ये देखील उत्तर देतील. प्रयत्न केले पण काय जमलं नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटं बोल पण रेटून बोल, अशा पद्धतीनं कुठला कोण राजीनामा घेत नसतो आणि कोण देत नसतो, हे त्यांनी ओळखून घ्यावं पहिल्यांदा. आमचा आणि डान्स बारचा मुळीच कसलाही संबंध काडीचा नाही. आणि याच्यापुढे देखील मी सांगितलं आहे योगेश कदमांना की जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये डान्स बार असतील सगळे बंद करून टाका, सगळे बंद, मोहीमच घ्या, हातामध्ये हातामध्ये मोहीमच घ्या. आम्ही लोकांचे संसार उद्ध्वस्त करणार नाहीत, लोकांचे संसार बसवणारे आम्ही आहोत. तर ही चिनपाट वकील आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आहे आणि निषेध देखील करतो आहे.
त्यांनी असं पण म्हटलं भाई की ramdas kadam असतील, yogesh kadam असतील किंवा सिद्धेश कदम, हे जे आहेत ते रेड करतात आणि नंतर मांडवली करतात असं.
दाखव ना एखादं उदाहरण असं हिंमत असेल तर, एखादं उदाहरण असेल तर दाखव, बाप दाखवून साध्य घालणार.
Incoming voice call.
तुम्हाला फक्त उद्धव ठाकरे आणि या सगळ्या मंडळींना ramdas kadam आणि त्याची फॅमिली फार खटकते, अतिशय खटकते. आणि म्हणून हे उचापती झाले आहेत. फक्त कदम फॅमिलीला कसे बदनाम करता येईल. आपण ते बदनाम करत असताना दाखव ना काय ते, आम्ही काम करतोय, एका ठिकाणी दाखव. काही काही ठिकाणी पोलिसांनीच दबाव आणला होता योगेश कदमांच्यावरती की साहेब त्या ऑफिसाला सोडा म्हणून.
Incoming voice.
योगेश कदम म्हटलं नाही सोडणार, नाही सोडणार. मला आता बरंच नाही बोलेल वेळानंतर काय बोलायचं ते. आणि म्हणून हे ह्यांनी शिकू नये अनिल परबनी, काय ते दाखव ना तुझ्या असेल ते. सिद्धेश कदम, योगेश कदम, ramdas kadam दाखव ना काय ते. आम्ही आमची प्रतिमा आम्ही स्वच्छ ठेवले, कुठेही स्वतःला डाग लावून घेतला नाही. आणि जिवंत असेपर्यंत मी किंवा माझी मुलं स्वतःला कुठेही डाग लावून घेणार नाही आहेत, हे आपल्या माध्यमातून संबंध महाराष्ट्राला सांगतोय.